असं आहे की प्रत्येकाला अधिकार आहे याचिका करण्याचा, परंतु सरकारने जो जी आर काढलेला आहे तो विचारपूर्वक काढलेला आहे, तो कायदेशीर आहे. हा जी आर कुठेही ओबीसी समाजावर अन्याय करत नाही. हा जी आर कोणालाही सरसकट आरक्षण देत नाही. हा जी आर ज्यांच्याकडे पुरावा आहे, जे खरे पुराव्याने कुणबी आहेत त्यांनाच सर्टिफिकेट मिळण्याकरता मदत करतो. त्यामुळे कोर्टातही आम्ही राज्य शासनाच्या वतीनं योग्य भूमिका मांडू. मी पुन्हा एकदा ओबीसी समाजाच्या नेत्यांना सांगू इच्छितो, आपण जी आर नीट वाचा, कुठेही सरसकट कोणालाही आरक्षण दिलेलं नाही. कायद्याने पुराव्यानिशी जे लोक अर्ज करतील त्यांचा पुरावा तपासून तो योग्य असेल तरच याच्यामध्ये आरक्षण मिळणार आहे.
तर याला लागूनच प्रश्न आहे, याच अनुषंगानं ओबीसी संघटना.
सर, महापालिकेच्या बाबतीत पारदर्शकता यावी, महापालिकेच्या बाबतीत पारदर्शकता यावी म्हणून यापुढे फक्त I S अधिकारी महापालिकेच्या प्रमुखपदी असतील अशा पद्धतीचा एक हे झालंय. काय नेमकं त्यामागचं स्वरूप होतं, काय धोरण होतं?
असं काही कुठेही असं ठरलेलं नाही की फक्त I S राहतील. असं ठरलेलं आहे की ज्या ठिकाणी महानगरपालिकेच्या जागा, कमिशनरच्या जागा या I S करता आरक्षित आहेत, आरक्षित म्हणजे नोटिफाईड आहेत, त्या ठिकाणी जर आपण I S अधिकारी दिला नाही तर केंद्र सरकार आपल्याला असं सांगतं की तुमच्याकडच्या I एसच्या जागा कमी का करण्यात येऊ नये, कारण ज्या I S करता नोटिफाईड जागा आहेत तिथे तुम्ही I S देत नाही, तर याचा अर्थ तुम्हाला एवढ्या सनदी अधिकाऱ्यांची आवश्यकता नाही आणि म्हणून अशा नोटिफाईड ठिकाणी I such दिला गेला पाहिजे असा आग्रह आमचा असणार आहे.
सर, याचिकांच्या अनुषंगाने एक प्रश्न आहे.
सर सर एक सवाल है मेरा, सर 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 एक सवाल है सर.
आठ आणि नऊ तारखेला राज्यभरामध्ये, एक मिनिट, मराठी होऊ दे, आठ आणि नऊ तारखेला राज्यातील ओबीसी संघटनांकडनं मुंबईमध्ये मोर्चा काढला जाणार आहे अशी एक माहिती समोर आली आहे आणि राज्यभरातील नेत्यांकडनं आज बैठक सुद्धा घेण्यात आली आहे.
सर दक्षिण मुंबई में सर, मैंने कर लेना सर, दक्षिण वो खत्म हो जाएगा वो.
मला असं वाटतं की अशा प्रकारचा मोर्चा काढण्याची आवश्यकता नाही आहे. वेगवेगळ्या ओबीसी नेत्यांची माझी देखील चर्चा होते. ज्यावेळेस मी त्यांना नेमका आम्ही काय जी आर काढल्यास सांगतो त्यावेळेस त्यांचं समाधानही होत आहे. हा, आता कोणाला राजकीय दृष्टीने जर एखादे काम करायचं असेल तर त्याला आपण थांबवू शकत नाही. सामाजिक दृष्टीनं मी एवढं नक्की सांगतो, जोपर्यंत हे सरकार आहे तोपर्यंत ओबीसीवर अन्याय होऊ देणारच नाही.
सर, भारत पाक मुद्द्यावरती आता मॅच वरतून ठाकरे गट पंतप्रधानांना कुंकू पाठवणार आहे आणि निषेध मोर्चा काढणार आहे, सिंदूर मोर्चा म्हणून.
मला असं वाटतं की नवरात्र येत आहे, आणि नवरात्रामध्ये कुंकवाचं फार मोठं महत्त्व आहे. छत्रपती शिवाजी महाराजही आई तुळजा भवानीचा टिळा लावून त्या ठिकाणी युद्धाला समोर जात होते. त्यामुळे मला असं वाटतं की कदाचित त्यांचं हिंदुत्व परत आलं असेल, कुंकवाचं महत्त्व समजलं असेल. त्यामुळे आई तुळजा भवानीचा टिळा जर ते पाठवणार असतील तर त्यांनी तो मलाही पाठवावा. आई तुळजा भवानीचा टिळा आम्ही निश्चितपणे लावून भारत विरोधी शक्तींच्या विरुद्ध आम्ही लढू.